मी धाराशिवमध्ये गेलो होतो. धाराशिवमध्ये बघितलं, जमीन जमीन वाहून गेली आहे, जनावरं वाहून गेली आहेत, घरं वाहून गेली आहेत, घरं पाण्याखाली आहे. त्या गावामध्ये काही सावरखंड का काहीतरी गावाचं नाव होतं. ते गावातले शेतकरी म्हणाले, मी पाहणी करत असताना चाळीस पन्नास घरं पुढं आहेत आणि ते अजूनही पाण्याखाली आहेत. सीना नदीचा प्रवाह चालू होता आणि त्या नदीचं पाणी सगळीकडे भरलं होतं. ते म्हणाले, तुम्ही बघायला या. आणि ते गेले, पाण्यामध्ये उतरले आणि पाण्यात उभे राहिले जाऊन आणि मला म्हणाले, तुम्ही पाहून जा, बघून जा. त्यांना वाटलं एकनाथ शिंदे येतील की नाही, परंतु जिथे आपत्ती असते तिथे एकनाथ शिंदे असतो. आणि मग मला राहवलं नाही. एन डी आर एफची बोट होती, मी बोट त्यांनी ट्रकमध्ये टाकली होती, त्याला काढायला लावली आणि बोटीने त्या ठिकाणी गेलो आणि चाळीस पन्नास घरांमध्ये त्या दिवशी देखील पाणी भरलेलं होतं. अशी अतिशय भयानक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये यावेळेस ढगफुटीमुळे, अतिवृष्टीमुळे झालेली आहे. आणि म्हणून आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे.